शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आता समोर आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांकडे farmer I D card आहे त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आली आहे. farmer I D असेल तर शेतकऱ्यांना मिळणार पंधरा हजार रुपयेपर्यंत. farmer I D शेतकऱ्यांना इथं पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय केंद्र शासनाच्या कृषी विभागाच्या माध्यमातून इथं निर्णय घेतला, ज्याच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांकडे farmer I D card काढलेले आहे किंवा farmer I D card काढण्यासाठी अर्ज केलेले आहे, आता त्यांना दहा सुविधांचा लाभ मोफत मिळणार आहे. याच सोबत farmer I D card असेल तर पंधरा हजार रुपये बँक खात्यात इथं डायरेक्ट येणार आहे. शेतकऱ्यांसाठी आतापर्यंतची सगळ्यात मोठी आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. ज्या शेतकऱ्यांकडे farmer I D card किंवा ते काढण्यासाठी ज्यांनी अर्ज केला अजून इथं त्यांना कार्ड मिळालं नसेल, त्यांचं नशीब आता फडफडणार आहे. केंद्र शासनाच्या कृषी विभागाने एक असा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे ज्यामुळे farmer I D card असणाऱ्या शेतकऱ्यांना बँक खात्यात थेट पंधरा हजार रुपये जमा होणार आहे. एवढंच नाही तर त्या पैशासोबतच सरकार तब्बल दहा मोठ्या सुविधा मोफत देणार. या सुविधांमध्ये तुम्हाला शेती करण्यासाठी पैसे तर मिळणारच आहे, यासोबत तुमची शेती करणाऱ्या इथं लागणारे कष्ट क इथं लागणारे प्रयत्न आणि कमी होणार आहे, तर तुमचं इथं नुकसान कमी होणार आहे आणि यासोबत फायदा प्रत्येक प्रतीने इथं वाढणार आहे. मग कोणत्या आणि या दहा मोफत सुविधा पंधरा हजार रुपये नेमकं कसे कोणत्या माणसाला मिळणार आहे, कोणाला कधी मिळणार आहे, farmer I D काढण्यासाठीचे काय फायदे असणार आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा. तर बघा, इथं ज्यांच्याकडे हे कार्ड अजूनही नाही आहे किंवा ज्यांच्या अजून हे कार्ड मिळालं नाही, ज्यांनी अर्ज केला तर त्यांनी नेमकं काय करायचं आहे ह्या प्रश्न इथं तुम्हाला मिळणार आहे. तर या प्रश्नाच्या उत्तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही देणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, इथं तुम्हाला लाखो रुपयाचा फायदा मिळवून देणार आहे. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया की farmer I D card म्हणजे नेमकं काय आहे. जसं की अनेक जण पण या ओळखपत्र समजण्यासाठी चूक करतात आणि हे सर्व राहिलेलं नाही आहे, तर कारण तर बघा इथं दहा मोफत सुविधा तुम्हाला याच्या मार्फत मिळणार आहे. पण त्याआधी जसं की तुम्हाला farmer I D काढणे इथं आवश्यक असणार आहे. दहा सेकंदात समजून घ्या की तुम्हाला farmer I D card म्हणजे तुमची डिजिटल शेतकरी ओळख केंद्र सरकारच्या माध्यमातून ॲग्रीस्टॅक या मोठ्या योजनेचा एक भाग आहे. या एकाच कार्डमध्ये तुम्ही सगळी माहिती एकत्र जोडलेली असते. जसं की तुमच्या आधार कार्डवर नंबर, जमिनीचा सातबारा आणि आठ उतारा, तुमच्या नावावर किती शेती आहे, तुमचं बँक खातं कुठं आहे आणि तुमचं कोणतं पीक तुम्ही घेतलं आहे, सगळ्या गोष्टीची माहिती एकाच कार्डावर असते. त्यामुळे सरकारने इथं प्रत्येक शेतकऱ्यांचं अचूक आणि डिजिटल नोंद होते. यासाठी सगळ्यात मोठा फायदा म्हणजे सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला वारंवार कागदपत्रे जमा करण्याची गरज पडली नाही पाहिजे.
आणि
सगळं काही एकाच क्लिकवर सरकारला उपलब्ध होते. त्यासाठी या farmer I डीचा इथं त्यांनी व्यवस्था करून दिलेली आहे. तर बघा, पंधरा हजार रुपये मिळणार आहे. आता या सुविधांचा दहा सुविधांचा थेट लाभ मिळणार आहे. तर चला आता दहा सुविधांवर बोलूया. farmer I D इथं सोबत मिळणार दहा सुविधा, तर लक्षात ठेवा या सुविधा म्हणजे तुम्हाला हजारो रुपयांचा खर्च वाचवणार आहे. पहा आता कोणत्या दहा सुविधा आणि कोणत्या त्यांना इथं पंधरा हजार रुपयेचा फायदा मिळणार आहे. तर बघा, ट्रॅक्टरचं अनुदान किंवा कुठल्याही गोष्टीचं अनुदान, पीक विमा या सगळ्या गोष्टी तुमच्या बँक खात्यात जमा होतील. मधला जसं की कोणता दलाल आहे, एजंट नसेल, सगळे व्यवहार अतिशय पारदर्शक होणार आहे. तिसरी सुविधा म्हणजे चौथी सुविधा म्हणजे सुलभ आणि पीक विमा, प्रधानमंत्री फसल बीमा योजना यांसारख्या योजनेचं जसं की अर्ज करणं, नुकसान भरपाई मिळवणं खूप सोपं आहे, कारण की तुमची पीक विमा माहिती आधीच इथं डाय जसं की आय डीवर नोंदवली असते. पाचवी सुविधा म्हणजे अशा दहा सुविधा आहेत की त्यानंतर तुम्हाला पंधरा हजार रुपये कसे मिळवायचे आहे ते देखील सरकार अनुदानाची माहिती आणि अर्ज एक सुविधा याच्यावर आणि ट्रॅक्टर अनुदान, बियाणे, ठिबक सिंचन यांसारख्या गोष्टींसाठी अनुदान मिळत आहे. या योजनेत अर्ज करण्यासाठी अतिशय सोपं इथं प्रोसिजर असणार आहे. सहावी अतिशय महत्त्वाची यासाठी सुविधा असणार आहे. तर बघा, इथं पहिले दुसरी सुविधा जी असणार आहे ते जसे की पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा फायदा तुम्हाला farmer I D पासून मिळणार आहे. तो तर इथं झालाच झाला फायदा. त्यानंतर बघा, इथं तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर कृषी तज्ज्ञांचा सल्ला तुम्हाला आय डीद्वारे मोफत मिळणार आहे. I D सुविधा, दर्जेदार दार बियाणे आणि जसं की खतांची उपलब्धता, तुमच्या परिसरातील सरकार केंद्रावर कोणत्या बियाणे आणि खत उपलब्ध आहे याचं जसं की एक्झॅक्ट माहिती तुम्हाला इथं सुविधा क जसं की क्रमांक नऊ सुलभ कर्ज योजना, शेतकऱ्यांना पीक कर्ज, इतर कृषी कर्ज घेण्यासाठी लागणारी कागदपत्राची प्रक्रिया आता सुलभ होईल, कारण की इथं बघा तुमच्या आर्थिक पतन इथं जमिनीची माहिती बँकेला सहज उपलब्ध होईल. आणि दहा जसं की महत्त्वाची सुविधा, सर्व शेतकरी योजनांसाठी एकत्र ओळख, आता सगळे कागदपत्र देण्याची गरज नाही, एकच कार्ड पूर्ण त्याच्यासाठी असणार आहे. तर बघा, त्यानंतर तुम्हाला इथे कुठले दहा दहा डॉक्युमेंट लागणार नाही. तर बघा, ज जसं की तुम्हाला पंधरा हजार रुपये कसे मिळवायचे आहे, आता पंधरा हजार रुपये मिळवण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे? तर बघा, प्रधानमंत्री सन्मान निधी योजना, ज्याला पी एम किसान योजना म्हणून ओळखलं जाते, या योजनेअंतर्गत दरवर्षी सरकार तुम्हाला सहा हजार रुपये मानधन देत असतो हप्त्यांमध्ये. म्हणजे पहा, पहिल्या तीन महिन्यात इथं दोन हजार आणि तिसऱ्या तीन महिन्यात दोन दोन हजार, तिसऱ्या तीन महिन्यात दोन दोन हजार, म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला वर्षाचे सहा हजार रुपये इथं साधारणपणे तीन जसे की टप्पे केले जाते. आणि farmer I डीमुळे याच्यात कसा फायदा होणार आहे बघा. आता हे झाले जसं की त्यानंतर महाराष्ट्र सरकारची एक योजना आली, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. या योजनेच्या अंतर्गत देखील शेतकऱ्याला एक सरकारकडून आणखी सहा हजार रुपये मिळायला सुरुवात झालेली देखील. तर जसं की तुम्हाला वार्षिक सहा सहा म्हणजे इथं टोटल इथं बारा हजार रुपये आजपर्यंत मिळत होते, पण आता सरकारने एक मोठी घोषणा केलेली आहे. या घोषणेमध्ये जसं की असं सांगितलं की शेतकऱ्यांना आता तीन हजार रुपयाचा जसं की अतिरिक्त बोनस दिला जाऊ शकतो, म्हणजेच बारा प्लस तीन म्हणजे पंधरा हजार रुपये तुम्हाला राज्य सरकारकडून मिळणार आहे. म्हणजेच आता राज्य सरकार जो सहा हजार रुपये हप्ता नमो शेतकरी इथं महासन्मान निधी केंद्राचा इथं सहा हजार रुपये असेल आणि जसं की नऊ हजार म्हणजे टोटल तुम्हाला इथं सांगतो म्हटलं की जसं की इथं तुम्हाला पंधरा हजार रुपये मिळणार होते. तर पंधरा हजार रुपये याचे जसे की farmer I डीचा विचार घे घेऊन आणि farmer I D देशाबद्दल सुरू केली आणि प्रकल्प त्यानुसार farmer I D याच्यासाठी आवश्यक केली जाऊ शकतं असं त्यांनी सांगितलेलं होतं. आणि याच्यात जसं की सुविधाचा इथं ज्यांच्याकडे farmer I D नसेल तर त्यांना फायदा मिळणार नव्हता अशा प्रकारे सांगितलेलं होतं. तर बघा तीन हजार रुपये तुम्हाला shetkari इथं बोनस म्हणून आणि जसं की सहा सहा हजार रुपये तुम्हाला पी एम किसान नमो शेतकरी योजनेचा म्हणजेच तुम्हाला पंधरा हजार रुपये इथं मिळणार होते. साईन दुनी बारा आणि तीन पंधरा हजार रुपये तुम्हाला अशा प्रकारे मिळणार होते. तर farmer I D संदर्भातील ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि शेतकरी असाल तर तुम्हाला जसं की bank passbook, Aadhaar card, ration card हे द्या ते द्या अशा प्रकारे तुम्हाला कुठला डॉक्युमेंट लागणार आहे. farmer I D असेल तर farmer I D एक असा डॉक्युमेंट शेतकऱ्यांसाठी आहे की जे एक दहा न पंधरा डॉक्युमेंटचं काम एकच करत असतो. सर्व डॉक्युमेंट त्या farmer I D क्रमांकावर उपलब्ध असतो. तर farmer I D लवकरात लवकर काढून घ्या. बाकी अशा प्रकारे महत्त्वाची माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.